संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बंधूंना संपूर्ण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक यांना विजयादशमी व दसऱ्याचा हा सण तुम्हाला प्रेरणा, धैर्य, आनंद देणारा ठरो. कार्यक्षेत्रात प्रगती, कुटुंबात सुख आणि मनात समाधान लाभो. प्रत्येक क्षण सोनेरी आठवणीतील बदल घडवणारा विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर पाटील भारसाकडे, दर्यापूर काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष व माजी जिल्हा मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक अध्यक्ष. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.